ताई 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 ता- ताई ताईचा श्वास अडकला.
झालं का हसूच? राजी बाहेर होतंय की असं काय करली?
ताई म्हटल्यावर उघडली ती.
ता- तिला आता परत हसली फेकून मारणार मी.
हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. तर आज माझा भाऊ मला काय म्हणाला, काय म्हणाला असेल, काय म्हणाला,
काय म्हणाल?
काय म्हणाला?
काय म्हणाला? तर कसं होतं, जे काही तुम्ही शूट वगैरे बघताय
ए ते बघ, ते बघ.
ए राजनीती काय ते?
इंस्टाग्राम रीलसाठी, शॉर्टसाठी, जे पेड प्रमोशन्स असतात, तर ते शूट कसे होतात? आता काही जणांना वाटतं की एका मिनिटात काय पटकन शूट होऊन जातं.
एक मिनिट थांब.
हां,
काळा केवढा दिसतो
मी तेच म्हणणार होतो, मी तेच म्हणणार होतो, एकदम अपोजिट
हाईच असणार दिसणार की नाही. तू हे लाईट वरती आहे, आता दिसेल ना.
हा, आत्ता बघ, आत्ता व्यवस्थित आहे.
हे कुठे
अपोजिट कलर.
मग ते एक मिनिटात एक मिनिटात शूट कसं होतं, पटकन होऊन जातं.
ठेवू?
ह्यांना काय वेळ एवढा काय वेळ नसतो त्याच्यासाठी. पण काय काय होतं नेमकं ते आम्ही आज दाखवणार आहे. म्हणजे मला एका ब्रँडचं शूट करायचं आहे, मग ते कसं करणार आहोत, तेव्हा करताना काय काय होतं, किती गोष्टी कराव्या लागतात, तर ते आज तुम्ही पाहणार आहात व्हिडिओमध्ये. चला स्टार्ट करूयात. आणि यामध्ये मेन कॅरेक्टरमध्ये आहेत राजश्री आणि विनू भाऊ आमचे, कारण स्क्रिप्ट तशी बनवून दिलेली आहे मी की असं असं करायचं आहे म्हणून. आणि कॅमेरामॅनची भूमिका सचिन पवार दादा करणार आहेत आणि आरव यामध्ये सायलेंट भूमिकेमध्ये आहे,
स्पॉट बॉय.
तो सायलेंटच राहणार.
स्पॉट बॉय म्हणून. हां चला तर मग आपण स्टार्ट करूयात आता.
मला वाटलं तुझं पार्सल आलंय म्हणणार तुम्हाला.
नाही नाही, डायरेक्ट त्याला तिथनं शूट घ्यायचं आपल्याला. मग तो काय म्हणणार, सगळं इथं बसले मी काय जाऊन घेऊन आत नेऊन काय द्यायला लागल्या.
नाही.
तसं नाही, मग तिथलं तिथं इथल्या इथं बसून केस लागते खाली ते अंगावर टाकते, केस खाली टाकते.
हा नॉर्मल आपल्याला शूट तिथूनच स्टार्ट करायचं आहे. हे तुझं पार्सल आलं, इथे बसलं तर हे पाठीमागचं आहे सगळं.
पप्पा मी नाही.
चलो स्टार्ट करूयात आता. हा कोणाचा मोबाईल आहे? विनूच आहे का? मावशी आपण जरा सगळेजण फ्रेम मधून बाजूला जा.
मी आता जातोच बाहेर म्हणून थांबवलंय. पिशवी घेऊन उतरलो नको मधी.
का थांब की,
उद्धव आला तर आणि मधीच कुठे येऊ म्हणून आधीच पिशवी घेऊन जातो. थांब, मी बाहेर थांबतो.
चला.
मी गेलो तरी बी नंतर सांगणार नाही मध्ये, तुमचं चालू द्या.
नाही एवढा वेळ काय लागणार नाही की
आलं तर उद्धव जाईल ग.
नाही.
कसला शूट चालू आहे तुमचा?
ऍड शूट
ऍड कसली ग?
एका ह्याची ग ब्रँडची एका ऍड शूट आहे, उद्धव बी पाहिजे त्याच्यामध्ये.
मधीच मेकअप करून आली, किती छान दिसले.
मी इथं बसायचं या.
मधीच मधीच मेकअप करून आली, छान दिसले म्हणून.
हा ठीक आहे. ओ तुम्ही दिसू नका, तुम्ही असं जरी की धनते
नाही, तुम्ही काय म्हणा, पार्सल असं म्हणा.
काय म्हणू नका, तुम्ही काय म्हणायचं नाहीये, तुम्ही काय म्हणायचं नाहीये, तुम्ही फक्त एवढं उघड की दिसू नका.
पार्सल.
असं वाजवतो की टक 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 टक.
हा, काय पार्सल कसं आलंय समजायला नको.
स्टार्ट करूया.
ए थांबा की,
हे सब तेवढं काही गरज नाही रे ते सांगायची. हा मी नको, काळं काळं नको पाहिजे, एवढंच नको.
जीजू दिसले नाही पाहिजे. ए जीजू,
जा रे.
काय आहे? ए राजीदी, पार्सल आलंय तुझं. या हसून.
एक मिनिट, एक मिनिट मम्मी. आई,
मम्मी, ती मम्मी जास्त करते.
आई भांडे घासायला लागल्या.
भांड्यांचा सगळा आवाज यायला लागला बॅकग्राऊंडला.
तेच सांगायला म्हणून हसाले मी.
ठीक आहे.
हा.
राजी.
तुला काय कळालं? अच्छा, अजून परत रिटेक आहे.
आई, पंच तीस ते पंचेचाळीस सेकंडचीच हे आहे आणि त्याच्यामध्ये पुढे अजून मला ते ऍप्लिकेशन पण दाखवायचं, त्यामुळे तू टाइमपास जास्त करू नकोस. लगेच घेऊन हे तुझं हे आलंय बघ पार्सल, असं बोल.
हम्म, हम्म, हम्म. मग ते स्क्रिप्टेड वाटतंय जास्त. हम्म.
पण पंच तेवढ्या सेकंड मध्ये मावायचं आहे ना ते.
असू दे, ठीक आहे. तू इथे उभा राहा दरवाजे.
स्टार्ट, स्टार्ट.
येस. काय आहे?
धमाक करून पडली.
ताईच आहे व्हय? ए ताई, पार्सल आलंय तुझं. काय विषय आहे?
ए ताई, बोल की.
ताई, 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 ता- ताई, ताईचा श्वास अडकला.
हे झालं का हसूच? राजी, ए, वय होतंय की असं काय करली ते?
ताई म्हटल्यावर उघडली ती.
का तिला आता परत हसली फेकून मारतो ना मी. परत हसली फेकून मारतो डायरेक्ट.
त्याने कधी ताई माणूस नाही तिला राय राजीव लागले. मला धरून ते. हा राजे, तू पटकन बोल, आवाज यायला पाहिजे त्याच्यामध्ये.
कसं बोलायचं ना? हा पेड आहे, घेऊन टाक. पार्सल वाले परत
हा पेड आहे ते तू घेऊन टाक आणि मोठा आवाज येऊ दे.
हा.
पार्सल वाले परत
हे मी परत जातो ना तर.
स्टार्ट.
काय आहे? Thank you Rajshree. ए ताई, पार्सल आलंय तुझं.
हा पेड आहे, ते घेऊन टाक.
चाय हा.
घेऊन टाक.
ए, तुला लास्ट लास्ट तुला आपण आहे. आता काय असं कसं
नाही ते
आता इकडून असं घे.
देणार? असं कसं देणार? मी पार्सल दिलं की मला म्हणणार की एवढे महागडे प्रोडक्ट तर माझ्या सहा महिन्याचा खर्च आहे.
तू असं येऊन दे. एवढं काय महागाचं आहे का हे? तर माझा सहा महिन्याचा खर्च आहे असं बोल आणि काय म्हणणार, एवढं महागडं काय आहे हे?
मला देणार.
हे तर माझा सहा महिन्याचा खर्च आहे. मग तू काय बोलायचं त्याच्यामध्ये? एक्स्ट्रा आपण टाकले ऍक्ने प्रोडक्ट्स आहेत ते. हा
चांगले आहेत ते प्रोडक्ट, महागच असतात असं बोलतो.
हा मग तू काय बी लाव, काय पण लाव, दिसणार तर तू भूतनीच आहेस, हसत बोलायचं.
मग ह्यो काय करणार की मग मी रागान बघणार त्याच्यात.
हा, मग मी येणार कशाला रे, उगाच तेच करायला लागला. मग मी तुला म्हणणार कशाला ते चिडवायला लागलास आणि तुला कोणी सांगितलं का महागडे प्रोडक्ट्स?
तीच नाही, चिडवा लागलास तू. ए, ऍक्टिंग करू नकोस, नॉर्मल राहा.
पहिला मी पहिला मी म्हणतो आणि
येऊ उभारून दे रे.
नाही नाही, तिकडनं तू बा- तू आता आता नाही नाही, तू घे, तू घे बोललीस ना, तू बाहेर येणार तिथून.
तू येऊन दे ना.
अरे काय प्रोडक्ट आलं, मग ते तसं बोलणार तू असं.
अगं ते राहू दे, नॅचरल दाखवायची असते.
तो येऊन मला मला देताना असं तो
काय आलं तुला?
हॅलो.
हां,
बोलला की एवढे महागडे प्रोडक्ट्स तर अं, माझ्या महिन्याचा खर्च आहे.
मग तू येताना दा- येऊन अशी बस येते, मग तो बोलणार अरे हे बघ तुझं मगाशी पार्सल आलेलं आहे, काय एवढं मागडं असं.
हा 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 तू असं बाहेर नाही येऊन येतो ना बस, तू तिकडे जातो.
मी सांगतो थांब की पहिला माझा
आणि येताना तो शूट घ्या तिचं.
ऐका ऐका, थांबा थांबा.
माझा पहिला शॉट घ्या, सांगतो.
नॉर्मल हे करा व्यवस्थित.
हम्म.
जा.
जाताना ये इकडनं जाऊया.
किती प्राइस आहे याची? एवढी महागडे प्रोडक्ट आता बघ.
असं असंच बघ फक्त.
हम्म.
स्टार्ट. बसून बोलून
एवढं महागडं, एवढ्यात माझा महिन्याचा खर्च जातोय.
सहा महिन्याचं
हा, सहा महिन्याचं म्हण.
चुकलो परत.
Take two.
Take two go.
एवढं महागडं, एवढ्यात माझा सहा महिन्याचा खर्च जातोय.
मी काय करावं ते सांगा
हा
नको तुझं तुझी मदत नको आता थोड्या वेळासाठी. तुम्ही जा बाहेर पैसे जा
ते बघ, रुसली
बाजूला.
जा पिलो जा तिथे मिरू मिरू आजी आहे बघ जा.
रुसली ती.
मिरू आजी.
मिरू आजी, आता मिरू मावशी झाली, आता आजी.
या.
ये बिल्लू, बाहेर ये तू.
जरा जात आहे बाळच घेऊन जरा जा थोडा वेळ.
अरे
Shot two take two.
मेरो मावशी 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 पुढे होती.
आरव म्हणता मिरू मावशी आणि ती मरून.
बाय गो.
झालं ना तू?
हा जा.
चालेल.
हे बघ
किती प्राइस आहे याची? एवढे महागडे प्रोडक्ट, एवढ्यात माझा सहा महिन्याचा खर्च निघतोय.
एक जा बरोबर.
खालच्या खालचा आवाज
किती प्राइस आहे याची? एवढे महागडे प्रोडक्ट, एवढ्यात माझा सहा महिन्याचा खर्च निघतोय.
आता तू तुझं काय बोलायचंय?
हा.
थांब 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 थांब, ये बघ, ये मॅडम यायला लागले.
मग मी त्याला घेऊन जा की दोनच मिनिटं लगेच आवरते पटपट, अजून दोनच मिनिटं.
काय
एक काम कर, तू येऊन बस, कारण ती ही दिसायला ते नव्हे,
हां
साईडला बसा रे.
ते ही दिसते सगळं.
काय?
एडिट करायला देतो.
या ग
थांब. हम्म.
या. काय करू, चांगले ॲक्ने प्रोडक्ट्स महागच असतात असं बोलत
थांब की, थांबा की जरा शांत बसा, माझं मला बोलू द्या. बाजूला होणार थोडं, बाजूला होणार.
हम्म.
हे लवकर या बाई, पुरे झालं तुझं राजी.
थांबा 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 थांबा.
Be serious.
अगं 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 आटपा तुमचं लवकर.
झालं, चालू आहे ना?
हा या.
काय करू, चांगले प्रोडक्ट्स ॲक्नेचे महागच असतात. ऍक्टिंग करायला.
तिथंच थांबून बोल, तिथंच थांबून बोल.
अरे असं कसं?
तो कॅमेरा सेट त्याने तिथे केला, त्या ह्याच्या इथे पडद्याजवळ, पडद्याजवळ
ते हे दिसते सगळं.
मग मी घेणार कधी ते?
तिथून
नाही, तू असं ये, असं
अशी थांब इथे.
मला हातात तर घ्यायला पाहिजे ना.
असं येऊन डायरेक्ट असं बस आणि तू तिथं
तू जास्त पुढे येऊ नकोस, इथंच ये.
मग मी घ्यायला नको काय ते प्रोडक्ट हातात?
तुला सांगतो
ते घ्यायला नाही एवढा प्रश्न.
नाही, ते आता फक्त बोल, नंतर घे.
तेवढं. हा
इथंच थांबू ना?
पुढे पुढे.
पुढे येऊन बोल.
हां,
थांब,
बोलत येऊ काय तिथे येऊन बोलू?
तिथे येऊन बोल.
इथंच ये फक्त बोलत. पहिला तिथनं आत ये, अपिअरन्स आल्यानंतर तिथे बोल चार वाक्य आणि नंतर पुढे ये.
चार वाक्य.
तुझी आहे ती.
हा.
स्टार्ट.
काय करू, चांगले ॲक्ने प्रोडक्ट्स हे मा
तू आतनच बोलत यायचीच आहे, पहिला बाहेर ये.
येऊन बोल, तिथं थांब बोलतोय असं.
ओके ओके ओके, थांबा. येऊ काय?
हम्म.
काय करू, चांगले ॲक्ने प्रोडक्ट्स हे महागच असतात. तू त्या कोपऱ्यात बसणार आहेस.
मी इथे आहे, तिकडे बोल मग.
मी तेच म्हणणार होतो, मी तेच म्हणणार होतो.
हा. उगाच ऍक्टर दीड लाख रुपये घेत नाही दिवसाचे.
ए,
येऊ काय?
स्टार्ट.
एक पाय करू काय अशी?
आत्ता कळलं पिक्चर बनवायला एवढा वेळ का लागतो.
येऊ काय?
हम्म.
ये ये.
ए, काय करू, चांगले ॲक्ने प्रोडक्ट्स हे महागच असतात.
थांब. हे बघ, आता इमॅजिन कर मी इथे बसलोय.
हा
काय करू, चांगले ॲक्ने प्रोडक्ट्स बनवायला असं म्हण.
मागच असतं तसं.
स्टेप घेऊन ये.
हा, ओके ओके.
डायरेक्टर भडकलेत.
पॅकअप करून मी दगडा मारून जातो.
येऊ?
हम्म.
ए बाई, ही बघायला आले जाऊन.
आता मी काय केलं?
ए बाटक्या.
यायला लागलोय.
ए, ते कुठं बघ, ते
हम्म.
हा
हात बीत घालले कुठं.
काय करू, चांगले ॲक्ने प्रोडक्ट हे महागच असतात.
हम्म.
झालं ना?
बरोबर, हिने एम ए केलंय.
एम ए केले,
बघ. काय करू, चांगले ॲक्ने प्रोडक्ट हे महागच असतात. झालं की, छान झालं की.
एम ए करायला गेले.
एमडी
टायमिंगला गेले तिने.
येऊ काय?
बरोबर टायमिंगला
स्टार्ट.
हा चालेल चालेल या.
काय करू, चांगले ॲक्ने प्रोडक्ट हे महागच असतात.
हा,
अरे
काय
आता तिथे बस, तो एक शॉट घे.
इथं ते बॅकग्राऊंडला एक घंटा सगळ्या
हा,
हे राहू दे, बरोबर आहे
घंटा
काय नाही, तू बस, तू इकडनं येऊन बस.
ते. मी पण यायला पाहिजे त्याच्यात. साहेब, मी यायला पण पाहिजे त्याच्यात. माझं पण ॲपरन्स मिळायला पाहिजे.
ते काढतो, थांबा.
ए ते
अं, तू काय पण लाव, ही संख्या बोलली ना तिला, तू तिच्या हातात देताना बोलणार.
हम्म.
तू काय पण लाव, कसं तू
दिसलं तर बघायचं आपलं.
तू बस पहिला, तू बस,
दिसणार तर भूतनीच आहेस. तिथे बस, इथं साईडला.
बसताना दाखवा की.
बस की तू तिकडे तिकडे बस.
तू इथं बस अगोदर, विनू तिथे असणार आहे, जा तिथे थांब.
येणार आहे म्हणे बुधवारी ताई.
मग असं बसणार आहे मी.
ब येऊन बस ग पहिला.
इथं होते ना मी.
तिथनं पडत पडत.
बस, हा बस.
होय म्हणू दे तरी बाई.
चालेल.
हम्म.
काय तिकडे येणार
आता इकडनं घे. आमच्या दोघांचा आहे नाही पहिला.
हा,
तयारी करून दाखवायला तर
आता काय?
तू देताना तिला बोलायचं, तू काय पण लाव, दिसणार तर तू भूतनीच.
डाळ शिजवून सगळं करून
तू बोललीस ना चांगले ॲक्ने प्रोडक्ट हे महागच असतात बोललीस ना रजता?
तेवढं आवरलं की पुरण जर तयार करून ठेवलं की उद्या सकाळी बरं पडतं ते.
हम्म.
हा, तू किती पण महागाचे प्रोडक्ट्स लाव, दिसणार तर तू भूतनीच आहेस.
पुरण फ्रीजमध्ये ठेवतो
आणि माझा जो अफेक्ट आहे ते समोर नाही घ्यायला पाहिजे,
अजून नाही.
काय
म्हणजे नाराज झालेला.
मी बी आता करून ठेवतो जरा, करणार आहे करून
नाराज कशा? तुला नाराज होणार? मी सरळ येऊन बोलणार, तू कशाला?
भूतनी आहेस म्हटल्यावर. बरं ठीक आहे, चल.
साल बिल खात्यात पोरं काय पोळ्या पाव किलोच्या जराशा करतो निवेदन.
वन टू स्टार्ट.
तू काय पण लाव, दिसणार तर तू भूतनीच आहेस.
काय चपाती काय नसते.
<laughs>
मग आता मी येतोय.
ते बघ कसं झाले.
आलं का नाही?
तू काय पण लाव, दिसणार तर तू भूतनीच आहेस.
कायम तिथे
मग आता मी येते.
पाण्याचं मागं आता काय
है ना?
मग मी येणार आणि हे बघ, आता बरोबर आहे.
जरा.
तिथे तू बस विनू सांगतो.
हम्म.
हं? तिकडेच येऊन बस, कारण मी पण फ्रेम मध्ये आलो पाहिजे. अजून तिकडे येऊन बस.
तू इथे बसणार ना?
तू त्या खुर्चीवर बस ना समोरच्या पहिल्या. मी चालू करतो की.
पण आम्ही तिघं पण दिसलं पाहिजे. थांबा, मी इथनं घ्यायला पाहिजे, असं दिसलं पाहिजे ते.
इथनं घे.
दार लाव, दार.
ए गपरे, कशाला चिडवा लागलास तिला? आणि तुला कोणी सांगितलं का चांगले स्किन केअर प्रोडक्ट्स हे महागच असतात म्हणून? तुझे पैसे वाचवते. एक मिनिट, पुढे काय ते
हे बघ, गेस कर हे प्रोडक्ट कितीला, कितीमध्ये, अं, कितीचे असतील? गेस कर हे प्रोडक्ट कितीचे असतील?
कितीचे असतील? किती आहे? तू तीन ते चार हजार. हा, अगदी चौदाशे रुपयामध्ये काय सांगायला लागलास? तर मी काय बोलले, प्लिक्सचे प्रीमियम प्रोडक्ट्स आहेत जे ॲक्नेसाठी खास आहेत. मग बाकीचं काही मला नको करायचं.
काय सांगायला लागल्यास?
स्टार्टच आहे ना ते?
साठच आहे.
हां,
आणि हे शेवटचं हे सच्ची बिच्ची काय आहे?
ते ते पण ते शूटच करूया नंतर, दाखवतो ते माझं मी मम्मी, तिला जरासं काही रडू देऊ नकोस फक्त.
ठीक आहे, ठीक आहे. त्यांचा आवाज जरा कमी करा ना, सगळा आवाज येणार आहे.
आणि आवाज सगळा ह्याच्यात येणार आहे तुमचा, मला कट करता येणार नाही. किसी की अगर बुराई कर रहे हो तो इसमें पूरा रिकॉर्ड होगा, मेरे को पूरा शूट करना पड़ेगा.
ए आरव, लागेल.
बरोबर स्टार्ट आहे ना?
हम्म.
हो, चालू आहे, बोला लवकर.
हे बघ, हे ॲक्ने केअर प्रोडक्ट्स आहेत आणि कितीचे असतील सांग जरा हे?
तीन चार हजार.
शक्यच नाही, चौदाशे रुपये मध्ये तुला हे प्रोडक्ट्स मिळतात.
काय सांगतेस?
हो, पुढे काय आणि काय?
सांगायचे
इसमें मेरा क्या फायदा?
आता ह्याच्यात काय ते येस, झालं. हे पुढचं तुझं तुझं आहे ना, काय काय?
प्लिक्सचे प्रीमियम प्रोडक्ट्स आहेत जे ॲक्ने.
हां.
ओ, एक मिनिट थांब, परत एकदा प्लिक्सचे प्रीमियम प्रोडक्ट्स आहेत जे
हम्म.
याच्यात मी नाही ना?
काय
याच्यात मी नाही आहे. तुमचा घे की.
नाही, तू बस की.
पाहिजेत. तू पण तू असं जर असं चेहरे वेडे वगैरे करू शकतोस किंवा असं बघू शकतोस फनी वे मध्ये. ठीक आहे, गेस कर, हे ॲक्ने केअर प्रोडक्ट्स आहेत, कितीचे असतील?
तीन ते चार हजार.
तीन ते चार हजार नाही, फक्त चौदाशे रुपयामध्ये तुला हे प्रीम
काय सांगायला लागल्यास?
काय
दाजी कसले तिथे.
हे बघ, ए तू हसलास का? कुठे आपण थांबलो होतो? गेस कर ना म्हणते मी यांचं.
हम्म.
हे बघ, गेस कर, हे जे प्रोडक्ट्स आहेत ॲक्ने केअरचे कितीचे असतील?
तीन ते चार हजार.
फक्त चौदाशे रुपयामध्ये तुम्हाला हे प्लिक्सचे प्रीमियम प्रोडक्ट्स मिळतात, जे की ॲक्नेसाठी खास डिझाईन केलेले आहेत.
काय सांगतेस?
हो, थांब दाखवते. ठीक आहे, आता ह्याच्या पुढचं जे शॉर्ट आहे सच्ची आहे ना.
हम्म.
आता हे घे, तुझे पैसे वाचव आणि वाच.
हे नाही ग, हे कशाला देतेस मला?
मग काय, मग हेच देणार की खोळे तुला मी.
मी खरेदी करू कशाला म्हणून मग हे असल्यावर खोला.
काय सांगायला, काय खरंच सांगायला लागलीस की तूच बोलतोस?
हा? हे तुझे प्रोडक्ट्स आहेत.
हां, मग काय बोलू?
हा, ते ठेव आता, ते ते ह्याच्यामध्ये घेऊ नकोस. तू बोल की आता आता खरेदी कर आणि नाही, हा आता तुझे पैसे वाचव आणि मला दे, असं बोल.
हे येणार ते मी नॅचरली वे नाही.
असं तू असं करू शकतेस, हा खरेदी कर, तुझे पैसे मला दे.
मग हे असं घेतो आता, तुझे पैसे वाचव आणि मला दे असं म्हणून. ठीक आहे, हे प्रोडक्ट्स घेऊन ते बरोबर स्टार्ट करूया.
हा हम्म.
स्टार्टच आहे.
तर मग आता तुझे पैसे वाचव आणि वाचवलेले पैसे मला दे.
आधी मी नाही थांब रे.
आधी मला ऑर्डर तर करू दे.
हा,
तर मग आता तुझे पैसे वाचव आणि ते वाचवलेले पैसे मला दे.
थांब, आधी ऑर्डर तरी करू दे मला.
टिंग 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 टिंग.
झालं.
ते त्या बाजूला ऍप्लिकेशनचं थोडं हे करते, त्यांना शूट करू दे.
पॅकअप.
तर अशा पद्धतीने मी बाकीचा पार्ट सुद्धा इथे शूट करून घेतला. चांगली डे लाईट होती म्हटल्यानंतर. इथे मावशी आणि आरो बॅडमिंटन खेळतात. विनू आरो हे आपल्या राजनंदिनीला घेऊन उभा आहे. आणि तर राजश्री जेजूंच्या सोबत एक रील करण्याच्या तयारीत आहे. मला बोलते पाचशे रुपयाची नोट दे, मला <laughs> रील करायचं आहे. तर मग हा आजचा जो व्हिडिओ आहे तो इथेच संपतो. होप्स की तुम्हाला आवडला असेल. अशी थोडीशी मजा मस्ती होते, कधी कधी इरिटेशन पण होतं व्हिडिओ शूट करताना. सोपं काम तर अजिबात नाही व्हिडिओ शूट करणं, ते पोस्ट करणं. आता अजून मला हा भाग एडिट करायचा आहे पूर्ण. सगळे जे ह्यांच्या मोबाईलमध्ये थोडे भाग पाठवले आहेत तर ते सगळे एडिट करून व्यवस्थित सिंक करून मग ते अपलोड करणार आहेत. तर आवडला असेल आजचा व्हिडिओ तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट देखील करा. उद्या मी परत भेटते. Bye bye.
Thank you. ए ताई, पार्सल आलोय तुझं. एवढे महागडे प्रोडक्ट, एवढाच माझा सहा महिन्याचा खर्च निघतोय.
चांगले ॲक्ने प्रोडक्ट हे महागच असतात.
काय पण लाव, दिसणार तर तू भूतनीच आहेस.
गप्रे, कशाला चिडवा लागलास तिला? आणि तुला कोणी सांगितलं का चांगले स्किन केअर प्रोडक्ट्स हे महागच असतात म्हणून? तुझे पैसे वाचवते. एक मिनिट कर. हे जे प्रोडक्ट्स आहेत ॲक्ने केअरचे कितीचे असतील?
तीन ते चार हजार.
फक्त चौदाशे रुपयामध्ये तुम्हाला हे प्लिक्सचे प्रीमियम प्रोडक्ट्स मिळतात, जे की ॲक्नेसाठी खास डिझाईन केलेले आहेत.
काय सांगतेस?
हो, थांब दाखवते. तर मग आता तुझे पैसे वाचव आणि ते वाचवलेले पैसे मला दे.
थांब, आधी ऑर्डर तरी करू दे मला.